नमस्कार. आता अर्जुन हा केसला निघालेला असतो. अर्जुन आता सगळी तयारी करतो आणि बाहेर पडणार तेवढ्यात बघतो तर काय, त्याच्या शर्टचं बटन तुटलेलं असतं. अर्जुन म्हणतो, ओ हो, झाला ना प्रॉब्लेम, कोणतं तरी मांजर बहुतेक आडवं गेलं. आता तिथना प्रिया जात असते. प्रियाला बघून थोडासा रागच आलेला असतो, कारण प्रिया हे विचार करत असते की हा नक्की कोणाला मांजर म्हटला. त्यानंतर आता अर्जुन त्या तिथे बरोबर सायली येते. सायली म्हणते, काय झालं? त्यानंतर अर्जुन म्हणतो, आता मला शर्ट बदलावं लागेल, कारण आता माझ्या शर्टाचं बटन तुटलंय ना, ते कसं घालून जाऊ मी? त्यावर सायली म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, अहो तुमची बायको आहे इथे आणि तुमची बायको असताना कशाला टेन्शन घेताय, ती करेल की सगळं. आणि आता सायली पटकन आतमध्ये जाते आणि सुई धाग्याचा बॉक्स घेऊन येतो आणि तो बॉक्स घेऊन आता अर्जुन समोर येते आणि म्हणते, इथं उभे राहा आणि 2च मिनिटं द्या मला फक्त. आणि लगेच सुईमध्ये धागा होते आणि ते बटन घेऊन शर्टाला लावत असते. आता सायली एवढ्या मनमोकळेपणे त्या शर्टाला बटन लावत असते आणि नेमके एक वाऱ्याची झुळूक येते आणि सायलीचे केस हे तिच्या डोळ्यावर येतात. आता अर्जुन ते बघतो. अर्जुन सायलीकडे प्रेमाने बघत असतो की आपली बायको किती प्रेमाने आपल्याला मदत करत आहे आणि तिच्या डोळ्यावर आता हे केसाचे बट आलेले आहे. त्यामुळे अर्जुन ती केसाची बट आता बाजूला करतो. ते बघून सायलीला सुद्धा खूप छान वाटतं. सायली म्हणते, thank you. आता अर्जुन म्हणतो, ओके. आणि आता सगळं व्यवस्थित झालेलं असतं. तर इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण आता डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि तिथे कल्पना सुद्धा असते. तेवढ्यात तिथे प्रिया येते. प्रिया आता बाहेर जायला आलेली असते. तेवढ्यात कल्पना म्हणते, प्रिया तू कुठे बाहेर चाललीस का? त्यावर प्रिया म्हणते, हो ना, काय सांगू आई, तुमच्या लहान सुनेच्या पाठी नुसतं ग्रहण लागलंय, ग्रहण. तुम्हाला माहिती आहे का, तिला आता चौकशीसाठी जायचंय. तिची मानसिक स्थिती स्थिर नसताना सुद्धा तिला आता वकिलांनी मानसोपचार तज्ज्ञाकडनं आता चौकशीसाठी बोलावलेलं आहे. आता हे ऐकल्यावर लगेच कल्पनाच्या लक्षात येतं तो वकील दुसरा तिसरा कोण नसून अर्जुन आहे. त्यामुळे ती अर्जुनकडे रागाने बघते. आता अर्जुनला कळलेलं असतं. अर्जुन म्हणतो, जा जा पटकन जा, नाहीतर तुझ्यावर अरेस्ट वॉरंटच काढेन ना मी. ते ऐकल्यावर आता प्रियाचा आणखीनच जळफळाट झालेला असतो. त्यानंतर अर्जुन कल्पनाला म्हणतो, मम्मी तू आमच्या केसमध्ये पडू नको. एक गोष्ट लक्षात घे, गुन्हेगाराला सजा देणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे आणि निरपराधाला वाचवणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि माझ्या कर्तव्याच्या आड आलेलं कोणी मला चालणार नाही, मग ती तुझी सून असेल नाहीतर कोण आणखी असेल. आता हे ऐकल्यावर कल्पना सुद्धा कळून चुकतं की अर्जुन बरोबर बोलत आहे. कल्पना म्हणते, काही काळजी करू नको प्रिया, तू जा बिंदास आणि जे काही खरं आहे तेच बोल. आता अर्जुन म्हणतो, बरोबर, मला पण तेच पाहिजे, जे खरं आहे तेच बोललं पाहिजे तिने. आणि बघ आता ती कसं खरं ओकते आणि खरं ओकल्यानंतर कशी तिची पाचावर धारण बसते. अगं माझ्या हाती मोठा पुरावा सापडलेला आहे आणि त्या पुराव्याच्याच आधारे मी तिची आता चौकशी करणार आहे. हे ऐकल्यावर प्रिया पुरती हादरलेली असते. प्रिया पूर्ण रडकुंडीला आलेली असते. आता अश्विन म्हणतो, प्रिया रडतेस कशाला, अगं जा बिंदास, दादा तुला उगाचच काही करणार नाही. दादा फक्त निरपराधाला काही करू देत नाही, पण अपराध्याला नक्कीच सजा होण्यासाठी प्रयत्न करतो. माझा त्याच्यावर पूर्णतः विश्वास आहे. आता हे ऐकून प्रिया आणखीनच घाबरलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.